नमस्कार मित्रांनो, मी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. निवृत्ती वय साठ वर्षे होणार, शिंदे सरकारकडून निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय आता साठ वर्ष होणार, याबाबत शिंदे सरकारकडून वेगवान हालचाली सुरू. तर स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे मोठे अपडेट जाणून घ्या. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार, महाराष्ट्र सरकारकडून निर्णय लवकरच निर्गमित होईल. याबाबत सविस्तर माहिती चला तर पाहूया. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्युब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर जाणून घेऊया आजच्या बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षाहून साठ होणार. शिंदे सरकारकडून निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात सरकार सकारात्मक असून लवकरच शासन निर्णय निर्गमित होईल असे खात्रीलायक सूत्राकडून आणि मीडिया रिपोर्ट मार्फत बोलले जात आहे. एम्प्लॉईज एज अपडेट. राज्य कर्मचारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने शासकीय निवासस्थानी वर्षामध्ये विविध मागण्या घेऊन थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर सचिव भूषण गगराणी उपस्थित होते. या विषयावर चर्चा झाली. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय साठ करणे या मागणीवर राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्राधान्याने कार्यवाही करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक व सल्लागार डी जी डी कुलथे यांनी मीडियाशी बोलताना सांगितले की सरकारी कर्मचाऱ्यांचे वय दोन वर्षांनी वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करून संघटनेला सकारात्मक आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्र्यांकडे निवृत्तीचे वय साठ करण्याच्या मागणीत मुख्यमंत्र्यांकडे सादर केले निवेदन. या महिन्यात पावसाळी अधिवेशनात सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी पूर्ण करण्याचे सकारात्मक विचार मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केले. केंद्र सरकारच्या धर्तीवर साठ वर्ष करण्यात येणार आहे. भारतामध्ये पंचवीस घटक राज्य आणि केंद्र शासित आणि केंद्र सरकार यांच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्षे आहेत निवृत्तीचे.
फक्त महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यामध्येच अठ्ठावन्न वर्ष आहे. या संदर्भाने संघटनेची मागणी लवकरच पावसाळी अधिवेशनात पूर्ण होईल असे महाराष्ट्रभर चर्चात्मक या विषयावर दररोज चर्चा रंगत आहे. पण मात्र सेवानिवृत्तीचे साठ वर्षे वय होणार याबाबत अद्यापपर्यंत शासन निर्णय निर्गमित झाला नाही. तज्ज्ञांच्या मते आणि मीडिया रिपोर्टच्या मते याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय पावसाळी अधिवेशनामध्ये सत्तावीस जून नंतर घेण्यात येईल असे खात्रीलायक सूत्राकडून कळते. चला तर जाणून घेऊया नवनवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया उद्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.